Hello guys, welcome back to my channel. तर अ, आज आम्ही निघालो भद्रा मारुतीला.
चाललं पटकन इकडे इकडे घे पटकन.
तर अ, आमच्या वाटामध्ये नाही का डायरेक्ट <laughs> अचानक भयानक साप आला आणि हे बघा, अं,
याचा व्हिडिओ घेऊन टाक काही नाही. रबला आणि साप हा त्याचा आकडाही बनेना ना.
चला चला.
योग्याला आता आम्ही पण निघतो. आता आता चहा वाटप चालू आहे आणि आता आम्ही चहा अ, चहा प्यायला थांबलोय, कारण अ, इथं चहा वाटतात आणि आम्ही भद्रा मारुतीला चाललो ना, त्याच्यामुळे चहा वाटते इथं थोडेफार लोक आणि रातचे पायी पायीच निघता ना, त्याच्यामुळं चालू आहे आता चहा.
अरमोज
इथं आम्ही थांबलो तो परत एकदा आणि नाही का डायरेक्ट डीजे बीजे लावून नाचू राहिले पोरं इथं, पण चहा चहा चालू आहे. डायरेक्ट डीजे बीजे लावून नाचू राहिले पोरं. आता भद्रा मारुती ठिकाणी पोहोचलोय आम्ही.
काही कुकू गिकू आहे की नाही याच्यात?
तिथं मंदिर आहे ना, तिथं पोहोचलोय,
भैया याला मला नको, मला
ते ते हे नाही का,
कारण आता
नको,
अरे लाव ना, हे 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 लावायचं होतं, हे दिशे नाही.
हा
आम्ही आता हे टीका लावतोय बघा, हे हा टीका आहे ना,
नको भैया, मला नको.
संपला आज ठिकाण,
हा टीका लावतोय हे बघा.
पाच रुपये तरी
आज ठिकाण संपलं.
लाव ना भाई, हे काय आहे?
तू पैसे दे ना आष्टिकांचा येड.
कोणा घ्या ना, उस ना घ्या ना, उस ना घ्या ना, कोणा कोण साहेब
त्या भैयाला बोलू, त्या भैयाला बोलू नाही तो. नाही नाही भैयाला बोलू,
भाईला बोलू तू.
भैयाला बोलू.
हा ते आज ठिकाण दिसतो, हे दिशा नाही.
भैया मुली लोक आली म्हणे आता
लाव बरं जरा याच्यामध्ये आज ठिकाण नंबर.
सोड ना पटकन
बेमी कॉलनी चिपक त्याला.
इथं माहिती का, दहा रुपये दिल्यावर एक हजार रुपये भेटतात जिंकल्यावर डायरेक्ट. हे बघ, जिंकणार आहे बरं का तू. अरे अरे यार, हे
कोण बोललं त्या चांगल्या बोले,
हा कोण बोललो होतं जिंकणार आहे म्हणून?
चांगल्या बोले खूप
ए, चला. अरे ते काही खरं नाही, चला.
भैया, टाइम लाग.
हजार हा.
अरे तुला एन्जॉय करू ना.
हा
तो आमचा भीमराव भाऊ लटकून दाखवणार तिकडं डायरेक्ट हजार रुपयाला फटका आता त्या माणसाला.
भैया
हे बाय, हजार रुपये शंभर रुपये कोणाकडे आहे?
माझ्याकडे आहे पण मी देणार नाही.
म्हणजे भरोसा नाही का तुला भीमराव वर?
आणि तू म्हणजे अरे दोनशे दोनशे डायरेक्ट.
अरे बाप, तू आता
चल तुला शंभर दोनशे देतो.
चल इज्जत घातली तर भीमराव भाऊची डायरेक्ट.
आणि चला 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 वापस घेणार तर चल.
अरे नको भीमराव, जाऊन दे चला.
अरे भीमराव भाऊची तर डायरेक्ट येडे, मला मला विश्वास आहे
तर खरंच मी हजूर आणून देईन भावा. नाही नाही देईल ना मग काय राहिलं
भीमराव. अरे खरं आहे ना भीमराव आणून देईन.
तर आणून देईन भाई, खरं आणून देईन.
चल चल चल,
युरो लागतो, युरो लागा, युरो लागतो सांग.
हा मला नाही वाटत भीमराव कोण होईल ते.
राहिलं तर
अरे भाऊ इथं
होणारच नाही, होणारच नाही.
राहिलं तर राहिलं तर
पाचशे मीटर म्हणलं, सोळाशे मीटर, सोळाशे.
सोळाशे मीटर येडे, चाल तू होत.
दंडाला हात लावून बस.
आता डायरेक्ट भीमराव भाऊ लटकणार आहे. आहे का विश्वास स्वतःवर? आणि जर गेला तर हा अरे नॉक
गेलो गेलो त्यात काय एवढं.
काय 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 इकडे काय कोणाचा तरी प्लेअर नॉकआउट झाला त्याला रिवाय.
त्या पाय रे भिंगतात ते, पाय पाय नीट पाय.
त्या बाहेर त्या
पोरगा आमच्या पुढे लटकलं होतं बरं का, ते सत्तेचाळीस सत्तेचाळीस सेकंदामध्येच खाली आलं परत बरं. आणि भीमराव परत डिमोटिवेट झाला. भीमराव डिमोटिवेट झाला डायरेक्ट. आणि म्हणजे चाला म्हणे आता दर्शन घेऊन येऊ मग पाहू.
बाबाला रिवाईव्ह देऊन टाकतो मी आता एवढं जागेवर. आम्ही त्याला सांगत राहतो, अरे भीमराव तीस सेकंड झाले, चाळीस पन्नास एक,
आता दर्शन घेतो मग करतो.
नाही झाला.
लागेल ना टोपीमुळे दिशा ना.
हे बाय तू काय कर माहिती का, पहिलं नाही का भद्रा मारुतीचं दर्शन घे बरं का, मग कर, मग तुला फुल कॉन्फिडन्स येऊन जाईन ना. आणि पोलीस भरतीचं डायरेक्ट दिमागामध्ये ठेव, पोलीस भरती दिमागामध्ये ठेव, हा मग मारून देतात, मग लटक त्याला, मग मग डायरेक्ट नाही का तू पाच सेकंद नाही अर्धा अर्धा घंटा कसा लटकू शकतो त्याला माहिती का?
मग डायरेक्ट
पण पोलीस व्हायचं कोणाला?
काही मध्ये जायचा सीन नाही, कारण की आज माहिती आहे का हे बॅरिगेट्स लावले ना, हो तर मध्ये मध्ये जायला काही हे नाही, मध्ये लाईन लावणं पडती लय मोठी, तेव्हा मध्ये जावं लागतं. तर बघू आता काहीतरी. थोडंसं थांबलो इकडं आणि बसलो थोडंसं, आता रेस्ट घेऊ इकडं येऊन. हा. हे उठ बरं, हे गौरव उठ, नाटके नको करू, उठ बरं, जायचं आपल्याला. बेवच झालं त्याला ब्लॉगच.
Two thousand years later.
चाललोय आम्ही तिथंच लटकण्यासाठी, कारण भीमराव होतो परत कॉन्फिडन्स जागी झाला. पाहू आता काय होतं तरी. भीमराव काय वाटतं? येत मांगाचे जिंकलं रे भाई एक जण, आता परत एक जण जिंकलं. आता पाहू.
भीमराव भीमराव आता मी चॅट करतो भाई. यो यो यो
रात्रभर इकडे चिंडू आपण
अरे फुल विश्वास आहे.
भैया, आम्हाला सगळ्यांना फुल विश्वास आहे डायरेक्ट. भीमराव भाऊ लटकणार डायरेक्ट.
विक्या तू विक्या तू टाइम पाय टाइम
तू टाइम पाहिजे रे भीमराव. काय
भाऊला डायरेक्ट ब्लॉक मध्ये घेऊन टाक.
तो आता फुल कॉन्फिडन्स कॉन्फिडन्स मध्ये होता तिथे जाय गे- जायचं पहिले आणि तिथे गेला आणि चाळीस चाळीस सेकंद लटकेला होता फक्त.
लाच घाबरलो मी.
काय कॉन्फिडन्स होता भाऊ? हा
तुला कोण माहिती दाखवा ना.
आता का पहिले काय कॉन्फिडन्स होता तुझा? हा
भीमरावनं मस्त केलं, पण त्यांनी केळा खायला नव्हते म्हणून ते दर्शक अवघड झालं कार्यक्रम.
हैं? क्या ये क्या बक रहे हो माँ?
साबुदाणा खायचो साबुदाणा.
उद्या केळा घालू, उद्या केळा घालू कार्यक्रम करणार आहे. हजार आणणार म्हणजे आणणार.
कसं वाटतंय पैसे जायला माणूस?
मी काय बोलू आता?
याचे पैसे गेले, याच्यावर याचे पैसे गेले.
फोन पे करून.
होतो काहीतरी खाण्यासाठी,
चालू.
अवघड पण मान त्या टास्क टास्क अवघड आहे.
चिवडा खायसाठी थांबलो होतो.
नाही, अवघड आहे ते.
खरंच तो लटकायला पाहिजे होतं का म्हणून.
नाही का नाही, तो व्हिडिओला काय जोडून दिलं असतं, मला माहिती आहे अवघड आहे.
अरे भाऊ वाटतं ते सोपं वाटतं ते, जा करायला जाऊ ना कळत माणसाला आणि ते सटकत ते मेन गोष्ट म्हणलं तर आपण हे बाय आज असं असं लटकतो ना आपण, ते काय होतं आता आज सटका द्या वर करायला गेलो ना अजून सटकत जाईल.
गेम खेळल्या मी म्हणलो होतं, मैंने ये गेम खेला हुआ है.
पहिले तुला कॉन्फिडन्स मध्ये होतो, तू बाजार करू म्हणे डायरेक्ट.
आता ल- लग्न व्हायचं पहिले माणूस कसा जरा जोश मध्ये राहत, लग्न आलं का शांत बसतो माणूस. असतं का नाही?
एक्झाम्पल दिला म्हणून.
सर चला अं, खाऊन पिऊन भेटू परत.
ते काय झालं आता?
अरे वा.
मला पहिलेच माहित होतं, मी पहिले तीस सेकंद बस तुला म्हणलं, तीस तीस सेकंद नंतर असं कळालं का?
काय ट्राय तर केला
तीस सेकंद नंतर पुढे बोला.
अरे वा.
नाही म्हणजे मी आलो पण माहिती का सिस्टम काय झाला काय
काही सिस्टम नाही, पोरं जिंकले.
जिंकले थोडी.
जिंकलं जिंकलं नाही, एकदा नाही का जिंकलं नाही का?
जिंकताना पाहिलं नाही तसं लगेच.
काय जिंकले कोणी जिंकलं नाही तिथं
जिंकलं जिंकलं. तुला ते जमलं नाही माहिती का? झाली गोष्ट बघितली आता.
जिरले आता काय
कमी होते हा.
ते माणसाकडे पैसे कमी होते, मी म्हणलं, काय त्याचे हजार रुपये करते.
बोलते रे, चल चल.
आता आम्ही इकडून गेलो होतो आणि काहीच लाईन नव्हती बरं का. आणि आता माहिती का डायरेक्ट दोन किलोमीटरची लाईन चालू झाली इकडे. हा. तर गाईज आम्ही आता नाही का तिथून निघलो होतो आणि एवढी गर्दी झाली होती काय सांगू तुम्हाला. डायरेक्ट गाडी तर निघाल जागाच नव्हती, तर आम्ही नाही का पु- आम्ही नाही का पुढच्या गाड्या काढल्या आणि मग गाडी काढून घेतली आणि हे येत आहे त्याच्यामुळे थांबलं आता. आणि ते आले की मग निघू.
पुढं आलो.
आम्ही मागच थांबू, आम्ही मागच थांबलो होतो तुम्हाला. तुम्ही केव्हा आले पुढे?
आम्ही कर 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 वाकवली गाडी, कर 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 वाकवली ना आलो.
गाडी उचलून घेतली आम्ही तिथं.
तरी थांबलो जायचं आता नाही का, अं, म्हणजे घरी निघत होतो आणि परत एकदा थांबलो ब्रेकसाठी.
टाटा बाय बाय. शेवटचं तुम्हाला चला आता.
एंड नाही, एंड घरी गेल्यावर करू.
असं झोपून राहा आता, झोपून राहा.
आता किती वाजले रे भाऊ?
बारा चोवीस.
आता बारा वाजून चोवीस मिनटं झाले. आता डायरेक्ट घरी जायचं. डायरेक्ट डोळे बिळे दुखू राहिले आता डायरेक्ट. हो, आता घरी जाऊ डायरेक्ट. तर गाईज घरी आलो होतो आणि घरी आले आलं एवढी थंडी वाजल होती, वाटाणं आलं होतं. आणि घरी आले आले डायरेक्ट आता अं, झोपून राहिलो होतो आले आले. आणि हे दोघं फोनच पाहू राहिले अजून, हे बघा. आणि ते दोघं आत वाटाणा सो एक पल इकडे राहतो गावामध्ये आणि एक पाल फाट्याला राहतो, तर त्यांना सोडून आलो. तर इकडं ब्लॉग एंड करू आता. आणि ब्लॉग कसा वाटला ते सांगा आणि कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.